नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या कृषी प्रधान बाजारभाव यूट्यूबमध्ये. बघा शेतकरी मित्रांनो, आज 20 सप्टेंबर 2025 रोजी महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील डाळिंबचे ताजे बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तर तत्पूर्वी चॅनलवर नवीन असेल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला मोबाईलवर हवे असतील तर कृषी प्रधान बाजारभाव यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतीचं बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून शेतकरी मित्रांनो तुमच्या फोनवर नोटिफिकेशन आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की व्हिडिओ शेअर करा. तर कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे यांनी डाळिंबचे ताजे बाजारभाव जाहीर केले आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. 20 सप्टेंबर 2025 मध्ये नागपूरमध्ये 22 ची आवक जास्तीत दरमध्ये 6000 रुपये, सर्वसाधारण दरमध्ये 5250 रुपयाने जात आहे डाळिंब. तसेच नाशिकमध्ये 827 ची आवक जास्तीत दरमध्ये 11,000 रुपये, सर्वसाधारण दरमध्ये 8500 रुपयाने जात आहे डाळिंब. तसेच बघा अकलूजमध्ये 880 ची आवक जास्तीत दरमध्ये 20,100 रुपये, सर्वसाधारण दरमध्ये 10,100 रुपये. तसेच जळगावमध्ये 5 ची आवक जास्तीत दरमध्ये 10,000 रुपयाने जात आहे डाळिंब. तसेच सोलापूरमध्ये 1744 ची आवक जास्तीत दरमध्ये 15,500 रुपये, सर्वसाधारण दरमध्ये 4000 रुपयाने जात आहे डाळिंब. हे होते 20 सप्टेंबर 2025 रोजीचे डाळिंबचे ताजे बाजारभाव. तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. Thanks for watching.